सर्वांना नमस्कार मित्रांनो, वराहमिहिर हे प्राचीन जलतज्ञ यांच्या काही त्यांनी झाडाजवळ खुणा सांगितलेले आहे आणि त्यानुसार पाणी कुठं मिळू शकतं हे आपण आपल्या व्हिडिओच्या शृंखलेमध्ये बघत आहोत. तर बघा, बोरीच्या झाडाजवळ जर वारूळ असेल किंवा बोरीच्या झाडाजवळ जर पळसाचं झाड असेल, पळसाचं, तर कोणत्या दिशेला पाणी असतं हे वराहमिहिर यांनी सांगितलेलं आहे. हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पाचव्या शतकातील वराहमिहिरचं तत्वज्ञान आणि आपलं आजचं विज्ञान तंत्रज्ञान या दोन्हीच्या माध्यमाचा संयोग संयोगाच्या माध्यमातून आपण पाणी बघणार. तर बघूया, चला मित्रांनो सुरुवात करूया आपण. बघा, वराहमिहिर यांनी आपल्या ग्रंथामध्ये प्रत्यक्षामध्ये द कारगल हा ग्रंथ आहे आणि त्याच्या चोपन्नव्या अध्यायामध्ये त्यांनी कोणत्या झाडाजवळ किंवा काही खुणा सांगितल्यात, कोणत्या खुणेजवळ कुठं पाणी मिळेल हे सांगताना त्यांनी सांगितलंय. एका श्लोकामध्ये त्यांनी म्हटलंय, पूर्वेन यदि बदर्या वाल्मिको दृश्य दृश्यते जलपश्चात पुरुषे स्त्रीभिरा देशय्य श्वेता ग्रहगोधीर कारदनरे. मित्रांनो, याचा अर्थ असा आहे, बोरीच्या झाडाच्या पूर्वेला बघा, आपल्या शेतामध्ये आपल्या प्लॉटवर बोरीचं झाड असेल आणि त्या बोरीच्या झाडाच्या पूर्वेला जर वारूळ असेल, बोरीच्या झाडाच्या पूर्वेला म्हणजे जिकडून सूर्य उगवतो त्या दिशेला जर वारूळ असेल तर पश्चिमेला म्हणजे सूर्य ज्या दिशेला मावळतो त्या दिशेला तीन पुरुष खोलीवर पाणी असते. तीन पुरुष खोलीवर. आता हे पुरुष म्हणजे काय, तर आपण आपल्याकडे बोली भाषेमध्ये म्हणतो बघा, आमची विहीर एक परस झाली, दोन परस झाली का पाच परस झाली, परस हा शब्द वापरतो आपण. मित्रांनो, पाचव्या शतकामध्ये विहिरीच्या खोलीच्या जे आजही महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पुरुष, आमची विहीर तीन पुरुष आहे, पाच पुरुष आहे, सहा पुरुष आहे असं म्हटलं जातं. त्याचा अर्थ असा आहे पुरुष, तर वराहमिहिर यांनी पाचव्या शतकामध्ये पुरुष हे खोलीचं माप होतं तो शब्द वापरलेला आहे. आता हे काय माप होतं हे, तर पाचव्या शतकातल्या पुरुषांची उंची सरासरी सात फूट होती. पाचव्या शतकातले जे पुरुष होते त्यांची उंची किती होती, सात फूट होती. मग एका पुरुषाच्या उंची इतकी विहीर झाली म्हणजे एक पुरुष झाली, त्याच्यात दुप्पट झाली असेल तर दोन पुरुष झाली, त्याच्यात तिप्पट झाली असेल तर तीन पुरुष झाली. आणि इथं काय म्हटलंय, बोरीचं झाड, झाडाच्या पूर्वेला वारूळ असेल तर त्याच्या पश्चिमेला तीन पुरुष खोलीवर, एका पुरुषाची उंची किती, सात फूट, तीन पुरुषाची उंची किती, एकवीस फूट, तर सरासरी एकवीस फुटावर पाणी असते असं त्यांच्या अभ्यासांती सिद्ध झालेलं आहे. अर्थात मित्रांनो, पाचव्या शतकात म्हणजे दीड हजार वर्षापूर्वी जो पाऊस पडायचा त्याचं प्रमाण खूप जास्त होतं, त्यामुळं इतक्या कमी खोलीवर पाणी मिळायचं. आज या खोलीवर पाणी मिळेल असं नाही. मात्र प्रत्यक्षामध्ये आपण जर ग्रामीण भागात आजही फिरत असू फिरलो तर लक्षात येतं आपल्या की ग्रामीण भागात चर्चा होते, वारुळाजवळ पाणी असतं, बोरीच्या झाडाजवळ पाणी असतं, पळसाच्या झाडाजवळ पाणी असतं, जांभळाच्या झाडाजवळ पाणी असतं. हे कोणी सांगितलं? तर मला माझ्या वडिलांनी सांगितलं. माझ्या वडिलाला कोणी सांगितलं? माझ्या आजोबांनी सांगितलं. माझ्या आजोबाला कोणी सांगितलं? माझ्या पंजोबांनी सांगितलं. मात्र प्रत्यक्षात हे जे तत्वज्ञान आहे हे पाचव्या शतकातलं तत्वज्ञान आहे, म्हणजे दीड हजार वर्षापूर्वीचं तत्वज्ञान आहे मित्रांनो. दीड हजार वर्षापूर्वी एका शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे की बोरीच्या झाडाजवळ पाणी असतं, पळसाच्या झाडाजवळ पाणी असतं, त्यानंतर उमराच्या झाडाजवळ पाणी असतं, त्यानंतर वारुळाजवळ पाणी असतं. तर यानुसार प्रत्यक्षामध्ये या श्लोकात त्यांनी सांगितलेलं आहे की बोरीच्या झाडाच्या पूर्वेला वारूळ असेल तर पश्चिमेला पाणी असतं. त्याचं लक्षण काय सांगितलं पण बघा, अर्धा पुरुष खोलीवर पांढरा सरडा किंवा पांढरी साधी पाल दिसते. त्यांचं म्हणणं आहे विहीर खांदत असताना आपण तर अर्धा पुरुष खोलीवर बोरीच्या झाडाच्या पूर्वेला आम्ही विहीर खांदा, वारूळ असेल पूर्वेला आणि पश्चिमेला विहीर खांदायला लागलो तर त्याच्या अर्धा पुरुष खोलीवर पांढरा सरडा किंवा पांढरी पाल सापडली पाहिजे, नसता ती विहीर खांदणं बंद करा असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि हे असे जर लक्षण सापडलं तर ती विहीर खाली जाऊ द्या, तुम्हाला एकवीस बावीस फुटावर तुम्हाला पाणी सापडेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा, या पद्धतीनं वारुळ आहे पूर्वेला, ही पूर्व दिशा, पश्चिम, दक्षिण, उत्तर आणि या उपदिशा. पूर्वेला वारुळ आहे तर बोरीच्या झाडाच्या, तर पश्चिमेला पाणी असतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. पुढे म्हटलेलं आहे त्यांनी बघा, पुढे काय म्हटलंय बघा, सपलाशा बदरी चेदिश्य पश्या ततो जली भवती पुरु पुरुषेत्रये सपादे पुरुषेत्र दंडुभश्ची हणम, दंडुभश्ची हणम म्हणजेच काय, जर त्याचा अर्थ असा आहे या श्लोकाचा, सतराव्या श्लोकामध्ये त्यांनी पळसाचं आणि बोरीच्या झाडाचं आणि पाण्याचा संबंध सांगितलेला आहे. काय म्हटलंय त्यांनी, जर पळस व बोरीचे झाड एकत्र किंवा जवळजवळ असतील तर त्यांच्या पश्चिम दिशेला सव्वा तीन पुरुष खोलीवर पाणी असते. आणि त्याचं लक्षण त्यांनी सांगितलेलं आहे, खोदताना एक पुरुष अंतरावर साप, पानसाप सापडतो असं म्हटलेलं आहे. आता पुरुष या शब्दाचा तुम्हाला काही संभ्रम राहिला नसेल, पुरुष म्हणजे सरासरी सात फूट खोली असं गृहीत धरायचं एक पुरुष म्हणजे. तर इथं सव्वा तीन पुरुषावर म्हटलेलं आहे, म्हणजे सात त्रिक एकवीस आणि ते दोन पकडू आपण, सरासरी तेवीस फूट खोलीवर इथं तुम्हाला पाणी सापडेल. पळस आणि बोरीचं झाड जवळजवळ असेल तर या पद्धतीने बघा काय म्हटलंय त्यांनी, इथं अगोदर बोरीचं झाड आहे, बोरीच्या झाडाला लागून पळसाचं झाड आहे. बोर आणि पळस हे दोन्ही झाड जर जवळजवळ असतील किंवा एकत्रच असतील तर पश्चिम दिशेला, या झाडाच्या पश्चिम दिशेला सव्वा तीन पुरुष खोलीवर पाणी सापडतं असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये हे झालं आमचं प्राचीन तत्वज्ञान. प्राचीन आमच्या अभ्यासकांनी काय म्हटलंय दीड हजार वर्षापूर्वी, मात्र प्रत्यक्षात खरंच तिथं आहे का हे जर बघायचं असेल आपल्याला तर आपल्याकडे मशीन आहेत. या मशीनवर बघा, ही एक मशीन आहे, जी मशीन जिथं पाणी असेल तिथं ही मशीन फिरते. अर्थात मित्रांनो, ही मशीन जिथं ही मशीन जिथं पाणी पॉईंट जिथं आहे तिथं फिरते, परंतु हिचं फिरणं ही दोन्ही बाजूना जर विचार केला तर एक पाच सहा फूट पूर्व पश्चिम, पाच सहा फूट दक्षिण उत्तर दोन्ही बाजूना फिरते. मात्र नेमका पाणी पॉईंट कुठं आहे हे केवळ ह्या एकट्या मशीनवर काढणं धोक्याचं आहे, जिकरीचं आहे. आपण बोर घेत असताना तर या मशीनवर अगदी घेणं काही शंभर टक्के योग्य नाही. तर याला जोडीला दुसरी मशीन आहे मित्रांनो, आणि ती मशीन म्हणजे ही मशीन आहे. ही मशीन आपली जमीन स्कॅन करते. आपण जिथं पहिली मशीन फिरली, आपल्याला हे काही नैस जे आपल्याला वराहमिहिर यांनी काही नैसर्गिक इंडिकेटर सांगितलेले आहे, त्या इंडिकेटर जवळ गेलो आपण. त्या इंडिकेटर जवळ गेल्यानंतर आपली जर मशीन पहिली फिरत असेल तर दुसऱ्या मशीननं आपण या पद्धतीनं जमीन स्कॅन करतो. ही जमीन या पद्धतीनं अशी जमीन स्कॅन केल्यानंतर मित्रांनो प्रत्यक्षात आपल्याला लक्षात येऊन जातं की इथे नेमकं कुठं पाणी आहे हे आपल्या लक्षात येऊन जातं. आणि यानुसार मग आपल्याला पुढे अशा प्रकारचा इथं आपल्याला ग्राफ मिळतो जमीन स्कॅन केल्यावर, आणि या ग्राफच्या माध्यमातून आपल्याला कळतं की नेमकं पाणी कुठं आहे. मित्रांनो, प्राचीन तत्वज्ञान आणि विज्ञानाच्या ह्या दोन मशीन याच्या माध्यमातून आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करणार की आपल्याला पाणी मिळावंच, तुम्हाला पाणी मिळावं हाच मुख्य उद्देश असतो, प्रामाणिक उद्देश असतो. मात्र असं जरी असलं तरी यशाचं प्रमाण सरासरी पंच्याऐंशी टक्क्याच्या आसपास आहे. तुम्ही परंपरागत तत्वज्ञान याद्वारे देखील माझ्या मनात असतं पॉईंट बघताना, अर्थात ते काय आपण शेतकऱ्याला सांगत नाही की मी आता परंपरागत इंडिकेटर आहे आणि त्याच्या हे माझ्या अभ्यासासाठी आहे, तुम्हाला माहितीसाठी देत आहो. आणि दीड हजार वर्षापूर्वीचं हे तत्वज्ञान आहे मित्रांनो. हे प्लस आमचे आजचे विज्ञानाच्या या दोन मशीन याच्या माध्यमातून पॉईंट बघितल्यानंतर सरासरी एक पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत यश मिळण्याची शक्यता असते. शंभर टक्के जगातली कुठलीच मशीन नाही आहे यश देणारी. तुम्हाला जर कोणी म्हणतही असेल पाणी पाहणारे की नाही नाही आम्ही शंभर टक्के आमच्या मशीनवर यश मिळतं, तर तो त्याच्या व्यवसायासाठी खोटं बोलतोय. एक व्यवसाय म्हणून नाही तर लोकांना पाणी मिळतंय त्याचा मला आनंद मिळतो या दृष्टीने मी हे काम करतोय आणि पंच्याऐंशी टक्के यश मिळतं सरासरी. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.